प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे भूमीने फोन केल्यामुळे मिहिका भेटायला आलेली असते. मिहिका माधवीला भेटायला येते. काहीही झालं तरी तिने मिहिकाला सांभाळलेलं असतं, त्यामुळे इतकं मोठं घडल्यावरती नक्कीच मावशीला धक्का बसला असेल म्हणून मिहिका येते. तर माधवी चिडते आणि मुक्ता हिला सांग आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला हिचं तोंडसुद्धा पाहायचं नाहीये, असं म्हणत ती आता मिहिकाचं तोंडसुद्धा पाहण्यासाठी नकार देते आणि मिहिकाला तिकडून जायला सांगते. त्यावरती आता मात्र इकडे मुक्ता तिला थांबवते. मुक्ता सांगते, मिहू तू कितीही नाटक केलंस ना की या सगळ्याने तुला काही फरक पडत नाहीये, या सगळ्यामध्ये तू जे वागलेस ते बरोबर आहे आणि असं तू कितीही ॲक्टिंग केलीस ना तरी याच्यावरती माझा काही विश्वास बसणार नाहीये, माझा विश्वासच बसणार नाही की माझी मिहू असं काहीतरी करू शकते, त्यामुळे ही ॲक्टिंग बंद कर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट तू मला सांग, या सगळ्यामध्ये तू का भरडली जात आहेस? एक गोष्ट लक्षात ठेव, मिहीर अजूनही तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. यावरती मिहिका म्हणते, ताई तू मला सारखं सारखं त्याच मोहामध्ये पाडू नकोस, मला आता या सगळ्यामध्ये अजिबात पडायचं नाहीये. मी तुला सांगितले ना, मी हर्षवर्धनसोबत माझ्या मर्जीने लग्न केलंय. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, तू कितीही म्हटलेस ना की हर्षसोबत तू मनापासून लग्न केलेस तरी माझं मन हे मानायला बिलकुल तयार होणार नाही. मला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये तू हे लग्न मनाविरुद्ध केलेलं आहेस आणि तुझं मिहीरवरचं प्रेम मला तुझ्या डोळ्यात दिसतंय. तितक्यात मागे मिहीर येऊन उभा असतो आणि तो हे सगळं ऐकत असतो. मिहिका जायला निघते. मुक्ता तिला सांगते, तू सांग, डोळ्यात डोळे घालून सांग की तुझं मिहीरवरती प्रेम नाहीये. यावरती आता मात्र मिहिका डोळे खाली करते आणि त्या क्षणाला मुक्ता आणि मिहीर दोघांनाही कळतं की मिहिका हे काहीतरी लपवाछपवी करत आहे. त्यानंतर मग मात्र मुक्ता मिहीरला बोल, तुझ्या लक्षात येतंय का मिहीर, म्हणजे ही मुलगी आपल्यापासून काहीतरी लपवाछपवी करत आहे. मिहीर म्हणतो, हो ताई, म्हणजे हे मला पहिल्या दिवसापासूनच वहिनी वाटत होतं, पण आत्ता तर कन्फर्म झालंय, कारण तिने तुझ्या डोळ्यात डोळे घालून ज्या वेळेला पाहिलं, मी तिच्याकडे पाहिलं, तिच्या नजरेत मला सांगत होती की ती हर्षसोबत अजिबात खुश नाहीये. त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, मग आता याच्यावरती काय करायचं आपण? त्यावरती मिहीर म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता तिच्याकडे जातो, तिच्याशी काही गोष्टी बोलतो. मुक्ता सांग, जर ती कोणत्या दबावाखाली असेल ना तर ती हे नक्कीच कबूल करणार नाही, आपल्याला काहीतरी पुरावा पाहिजे. यावरती मिहीर म्हणतो, मी बघतो काय करायचं ते, असं म्हण. आता मात्र माधवी, मुक्ता आणि मिहीर यांची चर्चा होते. माधवी सांगते, मला नाही वाटत की मिहीर तू तिकडे आता जावंस, तिकडे जाऊन उगाच तुझा अपमान होणार असेल तर हा अपमान मला सहन होणार नाहीये. यावरती मिहीर म्हणतो, नाही, अपमान वगैरे काही नाहीये, मला असं वाटतं की एकदा जाऊन पाहावं नक्की तिकडे काय सिच्युएशन आहे, अचानकपणे गेलं तर कदाचित सिच्युएशन समजेल. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, मिहीर तू निघ.
ज्या वेळेला मिहीर आता इकडे मिहिकाच्या आणि हर्षच्या घरी येतो त्यावेळेला समोरचं दृश्य खूप भयानक असतं. आल्या आल्या मिहिकाला हर्षने पकडलेलं असतं आणि तुला म्हटलं होतं ना की तू तिकडे जाऊ नकोस, तरीसुद्धा तू तिकडे का गेलीस? मी तुला म्हटलं होतं की त्यांच्या तिकडे जाण्याचं काहीच कारण नाही आहे आणि तरीसुद्धा माझा शब्द ओलांडून तू त्या मुक्ताला भेटायला गेलीस. मिहिका म्हणते, मी तुला सांगितलंय ना की माझ्या नादी लागू नकोस म्हणून, मला जिथे जायचं तिथे मी जाईन. आणि एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये आपलं नातं अजिबात खरं नाही आहे, हे नातं जेन्युअन नाही आहे. तू मला रिपोर्टचं भीती दाखवलीस, माझे रिपोर्ट जगासमोर आणशील अशी भीती दाखवलीस म्हणून आणि म्हणून फक्त मी तुझ्याशी लग्न केलेलं आहे, नाहीतर आपलं नात्याशी मला काही देणं घेणंच नाही आहे. यावरती हर्ष म्हणतो, मी अजूनही ते करू शकतो बरं का. यावरती मिहिका म्हणते, कर ना, तुझ्याच बायकोची बदनामी केल्यामुळे लोक तुलाच तोंडात शेण घालतील. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, तू मला ब्लॅकमेल करतेस, तुला माहीत नाहीये हर्षवर्धन अधिकारी याला कोणत्याही गोष्टीची भीती नाहीये, मी काहीही करू शकतो. मिहिका म्हणते, हात सोड माझा, तुला माहिती आहे तुझं माझं लग्न ही एक फक्त कमिटमेंट आहे, आपल्यामध्ये तसं कोणत्याही प्रकारचं नातं निर्माण होणार नाहीये. यावरती हर्ष म्हणतो, नातं निर्माण होणार नाही कसं, त्या दिवशी स्वीटमध्ये झालंय की नातं निर्माण. मिहिका म्हणते, सोड ते, तू लांडी लबाडीने नातं निर्माण केलेलं आहेस. हर्ष म्हणतो, तेच तर सांगतोय आणि तेच रिपोर्ट आहेत ना माझ्याकडे. मिहिका म्हणते, तू रिपोर्टची आता कितीही धमकी दाखवलीस ना तरी जर तू मला हात लावण्याचा किंवा माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मी पोलीस कंप्लेंट करेल की तू माझ्याशी डोमॅस्टिक व्हायलन्स करतोयस. असं म्हटल्यावरती हर्ष थोडासा मागे होतो, पण हे सगळं मिहीरने ऐकलेलं असतं. मिहीरने हे सगळं ऐकताच त्याला आता मुक्ताच्या बोलण्यावरती विश्वास बसतो. म्हणजे मुक्तावहिनी जे काही सांगत होती तेच खरं होतं. मुक्तावहिनी आपल्याला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होती की या सगळ्यामध्ये जे काही आहे ते सगळं घटना अशीच आहे आणि मिहिका खरी आहे. म्हणजे मिहिकाने हे सत्य लपवलेलं आहे आपल्यापासून, ते फक्त आणि फक्त त्या रिपोर्टसाठी. सिरियसली मिहिका इतका वेडेपणा करू शकते आणि मुक्तावहिनीला ही गोष्ट सांगायलाच पाहिजे. मुक्तावहिनी म्हणते त्याप्रमाणे आपल्याकडे पुरावा असेल तर आणि तरच आपण याची भांडेफोड करू शकतो. असं म्हणत आता मिहीर इकडे मुक्ताकडे येतो आणि तो माधवी आणि मुक्ता यांना घडला प्रकार सांगतो. तो माधवीला आणि मुक्ताला सांगतो, मी आत्ता मिहिकाचा पाठलाग करत तिच्या घरी गेलो होतो. ज्या वेळेला तिच्या घरी गेलो तेव्हा समोरचं दृश्य हे काहीतरी भयानकच होतं. म्हणजे मी जे काही पाहिलं त्या सगळ्यामध्ये, या सगळ्यामध्ये मला ना खूपच असं अस्वस्थ झालं आणि हे सगळं जे घडलंय ते तुमच्यासमोर मी सांगतो. असं म्हणत आता मिहीरने जे समोर दृश्य बघितलंय ते जसंच्या तसं मुक्ता आणि आता माधवीला सांगतो. मुक्ता म्हणते, आता आपल्याला या सगळ्यामध्ये एकच काम करता येईल, की त्या दिवशी त्या स्वीटमध्ये काय घडलं होतं हे जोपर्यंत आपल्यासमोर सत्य येत नाही तोपर्यंत आपण काही करूच शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मिहीर म्हणतो, नाही नाही, मी एक काम करतो, त्या दिवशीचं म्हणजे आता किती हार्डली महिनासुद्धा झाला असेल नसेल या सगळ्यामध्ये आपल्याला ते फुटेज मिळू शकतं. मी तिकडे जाऊन ते फुटेज आणतो आणि ते फुटेज मिहिकाला जर दाखवता आलं आपल्याला. यावरती मुक्ता म्हणते, खरं सांगू का तर तिकडे आतमध्ये CCTV कॅमेरे बसवले होते, म्हणजे आता जर काही घडलं नसेलच तर आपल्याला CCTV footage घेऊन बघायला काय हरकत आहे. यावरती मग मात्र आता मुक्ताला आठवण येते की या सगळ्यामध्ये आपण आपल्या टीव्हीवरती ते CCTV camera लावला होता, म्हणजे मुक्ताने त्या दिवशी CCTV camera TV सोबत कनेक्ट केला होता, म्हणजे टीव्हीमध्ये सगळं रेकॉर्ड झालं असणार आहे. आणि आता सगळ्यांना धक्काच बसतो. मुक्ता जे बोलते ते सत्य असतं. लगेचच मुक्ताने मिहीरला ही गोष्ट सांगितल्यावरती आता मात्र CCTV footage बघण्यासाठी कोणी धजावत नसतं, म्हणजे त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह पाहता आलं तर मात्र मिहीर हे पाहू शकणार नसतो, न मुक्ता हे पाहू शकणार असते आणि कुणीही हे पाहू शकणार नसतं. आणि त्यामुळे मग मात्र आता या सगळ्यामध्ये काय करायचं हा एक प्रश्नच पडतो. त्यावरती मिहीर म्हणतो, जर का मिहिकाचं भलं होणार असेल तर आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती सागर नाईलाजाने ते CCTV footage पाहण्यासाठी तयार होतो. मग त्या दिवशी जी जी वेळ असते त्या वेळेनुसार सगळं CCTV footage सागरच्या समोर आता त्या टीव्हीमध्ये रिस्टोर झालेलं असतं, गोखल्यांच्या घरच्या टीव्हीमध्ये, कारण गोखल्यांच्या घरी त्यावेळेला सावनीला दाखवता येईल अशा पद्धतीने कोमलने ते सेटिंग केलेलं असतं आणि रेकॉर्डिंग मोड चालू असतो, त्यामुळे ते CCTV footage इथे रेकॉर्ड झालेलं असतं. यांनी पाहिलेला असतो तो प्रकार म्हणजे फक्त मिहिका आणि हर्षवर्धन यांना एकमेकांच्या मिठीमध्ये, पण बाकी काहीच पाहिलेलं नसल्यामुळे नक्की काय घडलंय हे सत्य आता समोर आणलं जातं आणि भयानक सत्याचा उलगडा होतो. तितक्यात तिथे सावनी सुद्धा येते. सावनी समोर येते आणि सगळेजण हादरतात. सावनी हे CCTV footage पाहायला लागते, सगळेच जण पाहतात. ॲक्च्युली त्याच्यामध्ये काहीही घडलेलं नसतं. मिहिका आलेली असते. मिहिकाला एका वेटरने कॉफी आणून दिलेली असते. कॉफी आणून दिल्यावरती मिहिका ती कॉफी पिते. मिहिका बेशुद्ध पडते आणि मिहिका तिथेच बेशुद्ध अशी अस्ताव्यस्त पडते. त्यानंतर हर्ष येतो, हर्ष आतमध्ये येतो, तो सुद्धा आपलं शर्ट काढतो आणि त्यानंतर मिहिकाला व्यवस्थित पोझिशनवरती झोपवतो, जेणेकरून बघणाऱ्याला वेगळंच काहीतरी वाटेल. आणि त्यानंतर स्वतः सुद्धा काहीतरी नशीलं औषध खातो, म्हणजे वाईन वगैरे पितो आणि तो सुद्धा झोपी जातो. सिच्युएशन ही अशी घडलेली असते. सगळ्यांच्या समोर सत्य आल्यावर आता लगेच ते CCTV footage मिहिकाला पाठवलं जातं. मिहिका ते CCTV footage पाहते आणि आता या सगळ्यामध्ये खाली माधवीचा मेसेज असतो, मिहिका परत ये, मिहीर तुझ्यासोबत लग्न करायला अजूनही तयार आहे. असा मेसेज वाचल्यावरती मिहिकाला खूप गहिवरून येतं. आता सत्य समोर आलेलं असतं. हर्षचे रिपोर्ट खोटे असतात. ज्या रिपोर्टमुळे आता मात्र हर्ष इकडे तिला ब्लॅकमेल करू पाहत असतो, तेच रिपोर्ट खोटे निघाल्यामुळे आता मिहिका फ्री असते. मुक्ता तिला कॉल करते, मिहू बघितलंस ते, तू आमच्याशी खरं बोलली असतीस तर आम्हाला खरं कळलं असतं. आज मिहीरने पाठलाग केला म्हणून आम्हाला हे सत्य समजलं. आज तू जे वागलीस ना ते खूप चुकीचं आहे आणि आत्ता या सगळ्यामध्ये तू परत ये, मिहीर तुझ्यासाठी लग्नाला तयार आहे. आता या सगळ्यामध्ये मिहिकाला सत्य समजले, CCTV footage समोर आलेलं आहे. या सगळ्यामध्ये मिहिकाला हर्षचा खोटेपणा उघड झालेला आहे. हे सगळं समजल्यावरती मिहिका परत येणार का आणि मिहीर आणि मिहिकाचं लग्न होणार का, पाहणं रंजक ठरणार.